तर मित्रांनो, आपण काही महत्त्वाचे इतिहासाचे प्रश्न बघत आलेलो आहेत, त्यापैकी तीस प्रश्न झालेले आहेत आपले. खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये भारतात आधुनिक सुधारणेला सुरुवात झाली होती? खालीलपैकी कोणाच्या काळात भारतात आधुनिक सुधारणेला सुरुवात झाली होती? एकदम I am P प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला तीन सेकंद मिळतील. सगळ्यांचं बरोबर आहे बघा, ऑप्शन्स क्रमांक बी लॉर्ड डलहौसी. खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये भारतामध्ये आधुनिक सुधारणेला सुरुवात झाली होती? तर लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये आधुनिक सुधारणेला सुरुवात झाली होती, लॉर्ड डलहौसी. आपल्या भारतामध्ये सती प्रथा बंद आंदोलन कोणी सुरू केलं? आपल्या भारतामध्ये सती प्रथा बंद आंदोलन खालीलपैकी कोणी चालू केलं? राईट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक बी राजाराम मोहन राय. भारतामध्ये सती प्रथा बंद आंदोलन खालीलपैकी कोणी चालू केलं? तर बघा राजाराम मोहन रायनी चालू केलं. कोणी? राजाराम मोहन रायनी. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारतात विद्यापीठे स्थापन करण्यात आली? खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार भारतामध्ये विद्यापीठे स्थापन करण्यात आली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी सर सर चार्ल्स वूड समिती. कोणती समिती होती ती? सर चार्ल्स वूड समितीच्या नुसार भारतामध्ये विद्यापीठे स्थापन करण्यात आली, सर चार्ल्स वूड समिती. लॉर्ड डलहौसीने पोस्ट व टपाल ऑफिस कायदा केव्हा पास केला? लॉर्ड डलहौसीने पोस्ट व टपाल ऑफिस कायदा खालीलपैकी कधी पास केला? राईट आन्सर या ऑप्शन्स क्रमांक सी सर अठराशे चोपन्नमध्ये किंवा अठराशे चोपन्नमध्ये काय केला? टपाल ऑफिस कायदा पास केला. लक्षात ठेवा, अठराशे चोपन्नमध्ये हा कायदा पास केला. पुढचा प्रश्न आहे, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळामध्ये भारताचा कंपनी गव्हर्नर जनरल कोण होता? सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळामध्ये भारताचा कंपनी गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? राईट आन्सर याचं ऑप्शन्स क्रमांक सी लॉर्ड कॅनिंग होता. लक्षात ठेवा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळात भारताचा कंपनी गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग होता. लक्षात ठेवा, लॉर्ड कॅनिंग. पुढला प्रश्न काय बघा, दत्तक वारसा नामंजूर तत्वाखाली लॉर्ड डलहौसीने प्रथम कोणतं संस्थान खालसा केलं? तर दत्तक वारसा नामंजूर तत्वाखाली लॉर्ड डलहौसीने कोणती संस्थान प्रथम खालसा केलं? राईट आन्सर याचं ऑप्शन्स क्रमांक बी सातारा. लक्षात ठेवा, सातारा संस्थाने काय केलं? सर्वप्रथम त्यांनी खालसा केलं. पुढचा प्रश्न आहे, नानासाहेब पेशवे यांचे सेनापती खालीलपैकी कोण होते? कोण? नानासाहेब पेशवे यांचे जे काही सेनापती आहेत खालीलपैकी कोण होते? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक बी तात्या टोपे होते. लक्षात ठेवा, नानासाहेब पेशवे यांचे सेनापती खालीलपैकी कोण होते? तात्या टोपे होते. कोणाच्या काळामध्ये पेशवेशाही खालसा झाली? खालीलपैकी कोणाच्या काळात पेशवेशाही खालसा करण्यात आली? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी बाजीराव पेशवे दुसरा. लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये पेशवेशाही खालसा झाली? तर बाजीराव पेशवे दुसरा. लक्षात ठेवा, बाजीराव पेशवे दुसरा. पुढचा प्रश्न आहे आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कारणाखाली नाना नानासाहेब पेशवे यांची वार्षिक पेन्शन बंद करण्यात आली? खालीलपैकी कोणता कारण होतं त्यामुळे नानासाहेब पेशवे यांची वार्षिक पेन्शन बंद करण्यात आली? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, दत्तक वारसा नामंजूर तत्वाखाली. लक्षात ठेवा, दत्तक वारसा नामंजूर तत्वाखाली ही काय केली, पेन्शन बंद केली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, मंगल पांडेने टिंबटिंब रोजी मेजर हुसेनवरती गोळी झाडून क्रांतीला सुरुवात केली. मे मंगल पांडे यांनी टिंबटिंब रोजी मेजर हुसेनवरती गोळी झाडून क्रांतीला सुरुवात केली. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक ए, एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी काय केली, मेजर हुसेनवरती गोळी झाडून क्रांतीला सुरुवात केली. लक्षात ठेवा, मेजर हुसेनवरून क्रांतीला सुरुवात केली. पुढचा प्रश्न आहे बघा, आपल्या भारतामध्ये पहिली जनगणना कोणाच्या काळामध्ये झाली? आपल्या भारतामध्ये पहिली जनगणना कोणाच्या काळामध्ये झाली? एकदम I am P प्रश्न आहे, चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. भारतामध्ये पहिली जनगणना कोणाच्या काळामध्ये झाली? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, लॉर्ड मेयोच्या काळामध्ये भारतातील पहिली जनगणना झाली होती. कोणाच्या? लॉर्ड मेयोच्या काळामध्ये. अगला प्रश्न आहे बघा, लॉर्ड लिटनने ब्रिटनच्या राणीला कैसरे हिंद हा सन्मान कोणत्या ठिकाणी बहाल केला होता? कोणत्या? लॉर्ड लिटनने कैसर ए हिंद ब्रिटनच्या राणीला हा सन्मान कोणत्या ठिकाणी बहाल केला होता? चला पटकन आन्सर द्यायचा आपल्याला. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक एक, दिल्ली या ठिकाणी काय केला होता, बहाल केला होता. लक्षात ठेवा, दिल्ली या ठिकाणी बहाल केला. पुढला प्रश्न बघूयात आपण. दिल्लीचा बादशाह बहादूर शाह जफर यास इंग्रजांनी कैद करून ठेवलं. दिल्लीचा बादशाह बहादूर शाह जफर यास इंग्रजांनी कैद करून कोणत्या ठिकाणी ठेवलं होतं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक ए, रंगून या ठिकाणी. दिल्लीचा जो काही बादशाह आहे बहादूर शाह जफर यास इंग्रजांनी रंगून या ठिकाणी कैद करून ठेवलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूरच्या उठावाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं? जो काही अठराशे सत्तावन्नमध्ये उठाव झाला होता कानपूरमध्ये, खालीलपैकी या नेतृत्वाचं म्हणजे नेतृत्व कोणी केलं होतं? आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे, नानासाहेब पेशवे यांनी केलं होतं. लक्षात ठेवा, नानासाहेब पेशवे यांनी. कोणतं? कानपूरचं नेतृत्व. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत या सं क्रांतिकारक संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली? एम टी एस भरतीला बघा याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारत होते. तर बघा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? चला पटकन आन्सर द्यायचं आहे सर्वांचं बरोबर आहे बघा, नाशिक या ठिकाणी केली होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना नाशिक या ठिकाणी केली होती. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला? खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक बी, अहमदनगर जेल या ठिकाणी लिहिला. कुठं? अहमदनगर जेल.
पुढचा प्रश्न आहे बघा, ऑपरेशन विजय खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन विजय खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. ऑपरेशन विजय खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स क्रमांक सी गोवा विलिनीकरण. लक्षात ठेवा, गोवा विलिनीकरणाशी संबंधित ऑपरेशन विजय. लक्षात ठेवा, गोवा विलिनीकरण. पुढचा प्रश्न आहे बघा, आधुनिक भारतात एकेश्वरवादाचा पुरस्कार कोणी केला? आधुनिक भारतामध्ये एकेश्वरवादाचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए राजाराम मोहन राय यांनी केला. आधुनिक भारतामध्ये एकेश्वरवादाचा पुरस्कार खालीलपैकी राजाराम मोहन राय यांनी केला. कोणी? राजाराम मोहन राय यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, स्वातंत्र्याचे सूत कातणारी महिला अशी ओळख असणारी स्त्री खालीलपैकी कोणती? स्वातंत्र्याचे सूत कातणारी महिला अशी ओळख असणारी स्त्री खालीलपैकी कोणती आहे? राईट आन्सर याचं ऑप्शन्स क्रमांक डी मणिबेन नानावती. कोणी बघा? मणिबेन नानावती. बंगालमधील दुहेरी शासन व्यवस्था खालीलपैकी कोणी रद्द केली? बंगालमधील दुहेरी शासन व्यवस्था खालीलपैकी कोणी रद्द केली? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक डी वॉरन हेस्टिंग्सने काय केली? बंगालमधील दुहेरी शासन व्यवस्था रद्द केली. कुणी? वॉरेन हेस्टिंग्सने. भिल्ल जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? भिल्ल जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर बघा नंदुरबार या जिल्ह्यामध्ये भिल्ल जमात आढळते. कोणत्या? नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या वस्तूंचा उत्पन्न व विक्रीवर याचा एक अधिकार होता? खालीलपैकी कोणत्या वस्तूंच्या उत्पन्न आणि विक्रीवरती एक अधिकार होता? एकदम I am P प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक डी वरील सर्व. लक्षात ठेवा, मीठ व अफू, चहा व कॉफी, खनिज आणि उत्पादन याच्यावरती काय होता? एक अधिकार होता. पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वोच्च न्यायालय प्रारंभी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतं? सर्वोच्च न्यायालय प्रारंभी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतं? ऑप्शन्स क्रमांक सी कलकत्ता या ठिकाणी बघा सर्वोच्च न्यायालय प्रारंभी होतं. कुठं? कलकत्ता या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, फ्रेंचांनी पहिली वसाहत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन केली? फ्रेंचांनी पहिली वसाहत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन केली? ऑप्शन्स क्रमांक ए सुरत या ठिकाणी स्थापन केली. कोणत्या ठिकाणी? सुरत या ठिकाणी स्थापन केली. भारत छोडो आंदोलन खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली चालवलं गेलं? कोणतं आंदोलन? भारत छोडो आंदोलन खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली चालवलं गेलं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक डी. हे जे काय आंदोलन होतं बघा हे नेतृत्वहीन आंदोलन होतं. कसं? याला नेतृत्वच केलं नव्हतं कोणी. पुढचा प्रश्न आहे बघा, वल्लभभाई पटेलांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? वल्लभभाई पटेलांना सरदार ही जी काही पदवी ही कोणी दिली होतं? तर जे काही बारडोलीमधले जे काही शेतकरी आहेत किंवा किसान आहेत त्यांनी दिली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला नाही आहे? कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला नाही? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक डी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न. बाकीचे बघा the problem of rupee, caste in India, who were the Shudras हे जे काही ग्रंथ आहेत बघा हे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचे ग्रंथ आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, हंटर कमिशनचा मुख्य भार कोणत्या विषयावर उपाययोजना करण्यावर होता? जे काय हंटर कमिशन नेमलं होतं त्याचा जो काही मुख्य भर होता तो कोणत्या विषयावर उपाययोजना करण्यावर होता असा प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचं आहे, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक ए प्राथमिक शिक्षण. लक्षात ठेवा प्राथमिक शिक्षण. पुढचा प्रश्न आहे बघा, केसरी व मराठा वृत्तपत्राच्या संपादनात टिळकांना कोणी सहकार्य केलं? केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे जे काही संपादन आहे ते करण्यासाठी खालीलपैकी कोणी सहकार्य केलं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक एक गोपाळ गणेश आगरकर यांनी काय केलं? सहकार्य केलं, गोपाळ गणेश आगरकर यांनी. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा पोवाडा खालीलपैकी कोणी लिहिला? शिवाजी महाराजांचा पोवाडा खालीलपैकी कोणी लिहिला? तर ऑप्शन्स क्रमांक ए महात्मा फुले यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला, महात्मा फुले यांनी. पुढला प्रश्न आहे बघा, नरबळीची प्रथा खालीलपैकी कोणी बंद केली? नरबळीची प्रथा खालीलपैकी कोणी बंद केली? ऑप्शन्स क्रमांक ए लॉर्ड हर्डिंगने बघा नरबळीची प्रथा बंद केली. कोणी? लॉर्ड हर्डिंगने. पुढचा प्रश्न आहे बघा, आसियानचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आसियानचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा काठमांडू. काठमांडू कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ते नेपाळ या ठिकाणी स्थित आहे. लक्षात ठेवा नेपाळ, अफगाणिस्तान नाही नेपाळ. खालीलपैकी कोणता देश हा ब्रिक्स संघटनेचा दोन हजार अकरामध्ये सदस्य झाला? खालीलपैकी कोणता देश हा ब्रिक्स संघटनेचा दोन हजार अकरामध्ये सदस्य झाला? तर चीन हा देश आहे. कोणता? चायनीज. आंतरराष्ट्रीय न्यायालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं आंतरराष्ट्रीय न्यायालय? तर हेग नेदरलँड या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय न्यायालय स्थित आहे. लक्षात ठेवा हेग नेदरलँड या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, स्त्रियांना मतदानाचा प्रथम हक्क हा कोणत्या देशाने दिला? स्त्रियांना मतदानाचा अधिकार प्रथम कोणत्या देशाने दिला? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक आहे न्यूझीलंड. स्त्रियांना मतदानाचा अधिकार प्रथम कोणत्या देशाने दिला? तर न्यूझीलंड या देशाने दिला. पुढचा प्रश्न आहे बघा, पानिपतच्या युद्धानंतर माधवराव पेशव्यांनी निजामाचा पराभव कोणत्या युद्धामध्ये केला? पानिपतचं जे काही युद्ध आहे त्या युद्धानंतर माधवराव पेशव्यांनी निजामाचा पराभव खालीलपैकी कोणत्या युद्धामध्ये करण्यात आला? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक ए राक्षस भुवन. लक्षात ठेवा राक्षस भुवन. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक राज्यशास्त्राचा जनक खालीलपैकी कोणाला म्हटलं जातं? आधुनिक राज्यशास्त्राचे जनक खालीलपैकी कोणाला म्हटलं जातं? तर राईट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक ए ॲरिस्टॉटल. लक्षात ठेवा ॲरिस्टॉटलला आधुनिक राज्यशास्त्राचं जनक म्हणून ओळखलं जातं. खालीलपैकी कोणता धर्म सर्वसमावेशक होता? खालीलपैकी कोणता धर्म सर्वसमावेशक होता? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक बी बौद्ध धर्म. लक्षात ठेवा बौद्ध धर्म हा बघा सर्वसमावेशक होता. कोणता? बौद्ध धर्म.
दांडी यात्रा ही गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळीमधील महत्त्वाची घटना होय. हे जी काय दांडी ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थिती? तर आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे कोणत्या ठिकाणी स्थिती आहे. बघा, हे गुजरात या ठिकाणी स्थित आहे. कोणत्या ठिकाणी? गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? गुजरात. पुढचा प्रश्न आहे बघा, लाहोर कट हा कोणत्या खटल्या लाहोर कट खटल्याशी संबंधित नसलेली व्यक्ती विचारली आपल्याला. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक डी चंद्रशेखर आझाद आहे. बघा, लाहोर खटल्याशी संबंधित नसलेली व्यक्ती कोण? चंद्रशेखर आझाद. पुढचा प्रश्न आहे बघा, डेक्कन भागामधून ईस्ट इंडिया कंपनी टिंबटिंब वस्तू निर्यात करत होती. डेक्कन भागातून ईस्ट इंडिया कंपनी कोणती वस्तू निर्यात करत होती? ऑप्शन्स क्रमांक एक कापूस ही जी काय वस्तू आहे ती निर्यात करत होती. कोणती? कापूस. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये राजाराम मोहन राय यांचे अनुयायी खालीलपैकी कोण होते? आपल्या महाराष्ट्रामध्ये राजाराम मोहन राय यांचे अनुयायी खालीलपैकी कोण होते? तर राईट आन्सर आहे बघा बाळशास्त्री जांभेकर होते. कोण होते? बाळशास्त्री जांभेकर. खालीलपैकी कोणतं स्थळ एक बारा ज्योतिर्लिंगापैकी नाही? खालीलपैकी कोणतं एक स्थळ बारा ज्योतिर्लिंगापैकी नाही? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक बी अमरनाथ. लक्षात ठेवा, अमरनाथ हे बघा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक नाही अमरनाथ. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाच्या जन्मदिनी दरवर्षी एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो? खालीलपैकी कोणाच्या जन्मदिनी एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक सी सरदार पटेल. लक्षात ठेवा, सरदार पटेल यांच्या दिवस यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केव्हा केली? पेपरला बघा फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना विचारली जाते, परंतु त्याचं साल नाही विचारलं जातं. आता सालसुद्धा विचारू शकतात. चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए एकोणीसशे एकोणचाळीसला सुभाषचंद्र बोस यांनी काय केली? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली किंवा एकोणीसशे एकोणचाळीसला. पुढचा प्रश्न आहे, मुळशी धरण विरोधी मोहिमेमध्ये खालीलपैकी कोण सहभागी होते? काय विचारले? खालीलपैकी कोण सहभागी होते? तर सेनापती बापट बघा मुळशी धरण विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होते. कोण? सेनापती बापट. पुढचा प्रश्न आहे बघा, पहिली गोलमेज परिषद. जे जे काही गोलमेज परिषद आहेत मित्रांनो त्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. राईट आन्सर आहे बघायचं पहिली गोलमेज परिषद बघा एकोणीसशे तीस, एकतीस बत्तीसला दुसरी तिसरी भरली आहे ना. पहिली केव्हा भरली? तीसला भरली, एकोणीसशे तीस लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इतरांच्या धर्मावर टीका न करणे खालीलपैकी कोणाचं तत्व होतं? इतरांच्या धर्मावर टीका न करणं खालीलपैकी कोणाचं तत्व होतं? हे बघा तत्व होतं प्रार्थना समाजाचं. लक्षात ठेवा, प्रार्थना समाजाचं तत्व होतं.
ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा आता, महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब आणि टिंबटिंब या खाणीमधून अनुक्रमे सिलिमनाईट आणि फ्लोराईट याचं उत्पादन घेतलं जातं, कोणत्या खाणीमधून? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघू शकता ऑप्शन क्रमांक चार, पोहारा गोंदिया आणि डोंगरगाव चंद्रपूर अनुक्रमे बघा सिलेमोनाइट आणि फ्लोराईट याचं उत्पादन घेतलं जातं. सन दोन हजार तेरा चौदानुसार महाराष्ट्रातील प्रमुख खनिज उत्पादनाचा उतरता क्रम आपल्याला लिहायचा आहे दोन हजार तेरानुसार. तर राईट आन्सर याचा उतरता क्रम कोळसा, चुनखडी, अशुद्ध लोह आणि बॉक्साईट हा काय बघा उतरता क्रम आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये डोलोमाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? महाराष्ट्रात डोलोमाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक दोन, यवतमाळ आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये डोलोमाइट आपल्याला आढळतो बघा डोलोमाइट. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? तर बघा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये बघा खनिज संपत्ती कशी बघा विपुल आहे. खालीलपैकी कोणतं खनिज लोह खनिज नाही? खालीलपैकी कोणतं खनिज लोह खनिज नाही? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक तीन, लिंथ्रा लिग्नाइट हे काय बघा लोह खनिज नाही, लिग्नाइट हे काय लोह खनिज नाही. नेक्स्ट आहे बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरामधून जपानला खालीलपैकी खालील धातूपैकी कोणत्या धातूची निर्यात होती? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरामधून. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक लोह खनिज. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक लोह खनिजाची निर्यात केली जाते. खालीलपैकी कोणतं खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकामध्ये आढळतं? कोणतं खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकामध्ये आढळतं? तर लोह खनिज हे बघा आर्कियन खडकामध्ये आढळतं. कुठं? लोह खनिज. पश्चिम महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा पश्चिम महाराष्ट्रातील बॉक्साईटचे साठे आढळतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचं विस्तृत साठे आढळतात. महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजांचे विस्तृत साठे आढळतात. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, नागपूर आणि गोंदियामध्ये. कुठं? नागपूर व गोंदियामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. पुढचा प्रश्न आहे बघा, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा आहे? एकूण उत्पादनात चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन, मॅंगनीज. कोणत्या? मॅंगनीज. पुढचा प्रश्न आहे, मॅंगनीजचे साठे महाराष्ट्रात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? मॅंगनीजचे साठे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये आढळतात. कोणत्या? नागपूर या जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार एक व दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरतेचा फरक किती टक्के आहे? एक आणि अकराच्या जनगणनेनुसार साक्षरतेचा फरक किती टक्के आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक दोन, पाच पॉईंट चाळीसचा फरक निघतो. किती? पाच पॉईंट चाळीसचा फरक निघतो.
नेक्स्ट पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबत महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर लोकसंख्येच्या बाबत आपल्याला माहिती आहे दुसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे पहा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचं प्रमाण टिंबटिंब इतकं आहे, टिंबटिंब इतकं आहे. तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक दोन पंचेचाळीस पॉईंट तेवीस. किती आहे बघा, पंचेचाळीस पॉईंट तेवीस इतकं प्रमाण आहे. आता बघा आपल्याला कोणता प्रश्न विचारला या ठिकाणी, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जी काही जनगणना झाली होती त्यामध्ये महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता किती होती? तर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये विचारलंय तर किती होती बघा, एकशे चार इतकी होती. किती? एकशे चार. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नागरी लोकसंख्येचं प्रमाण किती टक्के होतं? तर राईट आन्सर आहे बघायचं, नागरी लोकसंख्येचं प्रमाण आत्ताच बघितलं आपण पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के होतं. किती? पंचेचाळीस पॉईंट दोन नागरी लोकसंख्येचं प्रमाण. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची घनता किती होती? एकदम सोपा प्रश्न आहे. तर किती होती बघा, तीनशे पासष्ट इतकी होती. किती? तीनशे पासष्ट इतकी होती. पुढचा प्रश्न आहे बघा, असहाय्य परिस्थितीमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मानवाचं स्थलांतर होतं, त्यासाठी टिंबटिंब हे घटक कारणीभूत असतात. तर बघा ऑप्शन क्रमांक दोन अपसरण आणि ढकल घटक हे बघा कारणीभूत असतात. अपसरण आणि ढकल घटक. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर सातशे पन्नास इतकी बघा, ऑप्शन क्रमांक एक सातशे पन्नास. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये किती टक्के वाढ झाली? दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक चार पंधरा पॉईंट नव्याण्णव इतकी वाढ झाली. किती? पंधरा पॉईंट नव्याण्णव टक्के इतकी वाढ झाली. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीच्या लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त आढळते. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये? राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक पुणे जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक तीन पुणे जिल्हा. पुढचा प्रश्न आहे बघा, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे? जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची? राईट आन्सर आहे परभणी जिल्ह्याची लोकसंख्या बघा सर्वात कमी आहे. पुढचा प्रश्न आहे, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या वीस लाखापेक्षा जास्त आहे? वीस लाखापेक्षा जास्त आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन यवतमाळ. लक्षात ठेवा, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या वीस लाखापेक्षा जास्त आहे? तर यवतमाळ. लक्षात ठेवा यवतमाळ.
दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे मुंबई उपनगर जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी किती आहे? तर राईट आन्सर आहे शंभर टक्के इतकी. किती? शंभर टक्के नागरीकरणाची पातळी आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे बीड जिल्ह्यामध्ये बघा, कोणत्या? बीड जिल्ह्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? तर जम्मू काश्मीर राज्यामध्ये. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील महिलांचा साक्षरता दर किती आहे? तर किती आहे बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी, ऑप्शन क्रमांक चार पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी इतका आहे.
चौकोनांच्या कोणांच्या मापाची बेरीज किती असते? आपल्या सगळ्याला माहिती आहे, चौकोनाच्या चारही कोणांच्या मापाची बेरीज किती असते बघा, तीनशे साठ अंश इतकी असते. आणि मित्रांनो बघा, तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा असेल त्या जिल्ह्यामधले तुमचे तालुके, कोणता जिल्हा असेल लगेचच्या लगेच टाईप करा. मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आले असतील तर तुमचा कोणता जिल्हा आहे तो कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, त्याच्यामध्ये किती तालुके आहेत हे टाईप करा, जेणेकरून बघा इतरांची रिव्हिजन होईल आणि तुम्ही तु तुम्हीसुद्धा इतरांचे तालुके बघून त्यांच्या तालुक्याची संख्या तुम्हाला माहिती होईल आणि कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये काय काय प्रसिद्ध आहे सगळं तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती टाईप करा, जेणेकरून सर्वांचं काय होईल बघा अभ्यास होईल, तुमचीसुद्धा रिव्हिजन होईल टाईप केल्यानंतर. लगेचच्या लगेच टाईप करा व्हिडिओ पॉज करून. आणि मित्रांनो तुम्ही अनअकॅडमी ॲप्लिकेशन अजूनसुद्धा डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरला जाऊन अनअकॅडमी सर्च करा. आणि बघा तुम्हाला जर एक कोड मागितला, जर तुम्ही नवीन असाल डाउनलोड केल्यानंतर तुम्ही नंबर वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला एक अनलॉक कोड विचारला जातो, त्याचं नाव आहे बघा एस एम बी टेन. हा काय आपला अनलॉक कोड आहे. हा कोड टाकल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी फ्रीमध्ये क्लासेस पाहता येतील. तो कोड नक्की टाका आणि कॅटेगरी ही एम पी सी सिलेक्ट करा, तुम्हाला सगळा अभ्यास त्याच्यामध्ये करता येईल.